Eknath शिंदेंच्या बंडावेळी Uddhav Thackeray ंच्या आदेशानं शांत बसलो होतो, अन्यथा भुजबळ राणेंवेळी झालं तसं राडे झाले असते, असं Anil Parab यांनी म्हटलेलं आहे. Zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीमध्ये अनिल परबांनी हा दावा केलाय. अनिल परबांचा हा दावा नारायण राणे यांनी मात्र खोडून काढलाय. पाहूयात.
भुजबळ राणेंवेळचे राडे शिंदेंवेळी झाले असते. अनिल परबांचा शिंदेंच्या पक्षफुटीवर मोठा दावा. ठाकरेंच्या आदेशानं शांत बसल्याचं परबांचं स्पष्टीकरण. बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीत छगन भुजबळ आणि नारायण राणेंचं बंड झालं. त्या बंडावेळी बंडखोर नेते आणि शिवसैनिकांमध्ये संघर्ष झाला. पण शिवसेनेत एकनाथ शिंदेंच्या रूपानं जेव्हा सर्वात मोठी फूट झाली तेव्हा मात्र आंदोलन आणि राडे पाहायला मिळाले नाहीत. Uddhav Thackeray ंचे शिवसैनिक मात्र शांत होते. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत फूट पाडली त्यावेळी शिवसैनिक शांत कसे बसले असा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. Uddhav Thackeray ंचे निकटवर्ती असलेले Anil Parab यांनी टू the point या विशेष मुलाखतीत शिवसैनिक शांत का राहिले याबाबत आपली भूमिका मांडली. मनानं साथ सोडलेले शिवसैनिक आणि Shiv sena नेते Uddhav Thackeray नाच नको होते, त्यामुळे शिवसैनिकांना शांत राहायला सांगितल्याचं अनिल परबांनी सांगितलंय.
त्यावेळेला उद्धव साहेबांनी अशी भूमिका घेतली की ज्या लोकांना मनापासून माझ्याबरोबर राहायचंच नाहीये त्या लोकांना मी अडवत नाहीये. ज्यांच्या मनातच माझ्या विरोधात भावना तयार झालेली आहे त्या लोकांना मला अडवायचं नाही. मी भुजबळांची फूट बघितलेली आहे, राणेंची फूट देखील बघितलेली आहे, ही आत्ताची फूट देखील बघितलेली आहे. त्या दोन फुटी बाळासाहेबांच्या वेळेला झालेल्या आहेत आणि त्यावेळेला काय झालं हे सगळ्या देशाने बघितलेलं आहे. तसंच ह्या वेळेला देखील होऊ शकलं असतं, असं नाही की होऊ शकलं नसतं, परंतु पक्षाच्या प्रमुखाने एकदा भूमिका घेतली आणि ज्या पक्षाच्या प्रमुखाला आपण मानतो शेवटी तो जे म्हणतो ते मानणं माझं काम आहे.
अनिल परबांनी केलेला दावा मात्र नारायण राणेंना मान्य नाहीये. Anil Parab यांचा स्वभावच आक्रमक शिवसैनिकाचा नाहीये. अनिल परबांनी आतापर्यंत कुणाच्या कानशिला तरी लगावलीये का असा सवाल नारायण राणेंनी केलाय.
हे कोण बोललं? Anil Parab आणि आक्रमकता समीकरण जमतं काय हो? दिसतं का त्या जीवात? हा? काहीतरी काय म्हणतं आक्रमकता, म्हणून तू दाखव ना, चल मी सांगतो आज दाखव, कुठल्या बाबतीत दाखव.
Anil Parab हे राडे करू शकत नाहीत पण खोटं बोलतात असा आरोप नारायण राणेंनी केलाय.
कोणात कानफडत मारलेलं तरी ऐकिवात आहे का आतापर्यंत एवढ्या वर्षात? हा, भाषण करू शकतो, वकील असल्यामुळे खोटं नाटक तर तुझं पेशाच आहे.
Eknath Shinde हे खमके होते, त्यामुळे Uddhav Thackeray ंनी आंदोलनं केली नाहीत असा दावा शिंदे समर्थकांकडून केला जातो. हा दावा Uddhav Thackeray समर्थकांनी खोडून काढलाय. असं असलं तरी अनिल परबांनी दोन्ही शिवसेनेतल्या वादाला आणखी एक कारण दिलंय. कपिल राऊतचं ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.